विट्यात प्रथमच कॉम्प्युटर I T क्षेत्रात करिअर घडवणाऱ्या सर्व इच्छुकांसाठी सुवर्णसंधी. प्रोटेक्सा टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड. विद्यार्थ्यांचे भवितव्य घडणार आता प्रोटेक्सा सोबत. सेंट्रल गव्हर्नमेंट ट्रिपल सी आणि M K C L click career oriented computer courses. आमची वैशिष्ट्ये: सरकारच्या सर्वच प्रकारच्या नोकरीसाठी आवश्यक असणारा एकमेव कॉम्प्युटर कोर्स, इतर कॉम्प्युटर कोर्सेसच्या तुलनेत माफक फी, दर्जेदार अभ्यासक्रम, वातानुकूलित क्लासरूम, शंभर टक्के प्रॅक्टिकलवर आधारित लेटेस्ट विंडोज टेन ऑपरेटिंग सिस्टमवरती आधारित सिलेबस. आमचा पत्ता: दुसरा मजला, Sukanta tower, S B I बँकेच्या वरती, मायणी रोड, विटा. संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट सहासष्ट एकसष्ट एक्केचाळीस.
लोकसभा निवडणूक नेत्यांसाठी एक अस्मितेचा विषय ठरली आहे. यातच उमेदवारांनी लोकवर्गणी स्वरूपात मदत घेऊन आम्ही निवडणूक लढवीत असल्याचा एक वेगळाच फंडा सुरू केलाय. याचीच चर्चा सोशल मीडियावर सुरू आहे. या निवडणुकीत खासदार होण्यासाठी नवनवीन युक्त्या लढविल्या जात आहेत. आम्ही किती साधे आहोत व आमची आर्थिक सुबत्ता किती कमी आहे याकरिता कार्यकर्त्यांकडून आर्थिक मदतीचे धनादेश उमेदवारांना दिल्याचे फोटो ग्रुपवर फिरताना दिसत आहेत. त्यामुळे हाही एक नवीनच फंडा राबविल्याची सोशल मीडियावर चर्चा आहे. या फंड्याचा फायदा नक्की उमेदवारांना किती होणार हे मात्र गुलदस्त्यात आहे. काही ठिकाणी संजय पाटील तर काही ठिकाणी गोपीचंद पडळकर यांना लोकांनी मदत केल्याची चर्चा आहे. Satyajit Sakat, seven star news, Vita.